N D M Maharashtra न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. आता मतदाना मतदानाच्या प्रक्रियेला फक्त दोन दिवस उरलेत. आज अठरा तारीख आहे, वीस तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. पाहू आपण माजलगाव मतदारसंघामध्ये कोणाची हवा आणि कुणाचा बोलबाला आहे. काय सांगाल आपलं नाव आणि आपण?
नमस्कार, मी जुबेर सौदागर. माझं म्हणणं असं आहे की माजलगाव मतदारसंघामध्ये थोडा बदल हवा.
हं. बर
पहिलं कसं आहे, आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी भरपूर कामं केलेत, हे केले, सगळं केलं, पण इथला पातूरमध्ये ते मुस्लिम समाज आहे मोठ्या संख्येने आहे.
हं. बर
आणि दुसरी गोष्ट काय म्हणजे माहिती आहे का, मुस्लिम समाज ते बी जे पी सोबत दादा गेलेत समजा, त्यांचा पाठिंबा समजा अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस,
हं. हं. ठीक ठीक ठीक. आता तुम्ही तुम्ही म्हणताय की प्रकाशदादा सोळंके यांनी पातूर नगरीमध्ये विकासाची कामं भरपूर केले, परंतु त्यांचा मायनस पॉईंट असा चालला की प्रकाशदादा सोळंके यांची युती बी जे पीशी झाल्यामुळं, परंतु बी जे पीशी युती करणं हे दादाच्या हातात नव्हतं, ते युती वरून झाल्यामुळं दादाने केली. दादाने विकास केला गावात.
दादानी भरपूर कामं केलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही नाराज नाहीत.
हं.
पण त्यांच्यामुळं ते अजित पवार सोबत समजा तिकडे गेलेत. ते लोकांचं म्हणणं काय, आपण समजा मत देतो लोकशाही म्हणून, आपण मत दिला तर ते मत कोणाला जाणार? भाजपाला, शिवसेनाला, नाही का, म्हणजे त्यांचा पाठिंबा त्याला पडणार.
बर बर
आता तुतारीवरून मोहनराव बाजीराव जगताप हे उमेदवार आहे, त्यांचा परिसर चांगला आहे त्या पातूरमध्ये, लोक त्यांना लाईक बी करायलेत, पसंती द्यायलेत. त्यांची आता मागं दोन दिवस खाली सभा झाली, तिथं भरपूर पब्लिक होती.
थोडंसं तुम्हाला रोखतोय या ठिकाणी, रोखतो तुम्हाला. प्रकाशदादा या ठिकाणी चार वेळेस आमदार झालेत आणि निश्चितच जर दादा निवडून आले तर कॅबिनेट मंत्री होतील आणि कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर विकासाला गती मिळेल आणि माजलगाव हे बारामतीसारखं होईल असं वाटत नाही का?
ते आशा होती आम्हाला, पण कसं आहे ते त्यांच्यामुळं गेले, त्यांच्या सोबत गेले, तर मला एवढं वाटत नाही की दादाला पातूरमध्ये लीड राहीन, समजा मतदान भरपूर भेटणार. मला असं वाटते मोहन बाजीराव जगताप यांना भरपूर पाठिंबा भेटायले, त्याच्यामुळं एवढे वेळेस ते आमदार होतील, माझी अशी व्यक्तिगत म्हणणं आहे.
या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहतोय की ऐंशी आणि पंच्याऐंशीच्या दशकामध्ये माजलगाव विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी सुंदररावजी सोळंके साहेब निवडून गेले आणि ते राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि नंतर दुसरी वेळ त्यांना मुख्यमंत्री होण्याची होती, परंतु माजलगाव विधानसभा मतदारसंघाची मानसिकता फार वेगळी आहे.
हम्म.
ज्यावेळेस ते चांगल्या टप्प्यावर पोहोचले होते पण त्यांचा पराभव गोविंदराव डख यांनी केला.
हम्म. हो,
तसंच काय होण्याचं चित्र आहे का?
मला तसंच वाटते, कारण की दादानी पहिली गोष्ट काय केली माहिती का? चार महिने आधी पुतण्याची म्हणजे उमेदवारी जाहीर केली होती. तो लोकांचं म्हणणं काय, समोरच्या उमेदवाराचं म्हणणं काय, ते पुतण्याचे नाही झाले तर जनतेचे काय होईल,
पुतण्याचे नाही झाले मग दादा जनतेचे काय होतील, असा थोडा मायनस पॉईंट या ठिकाणी जाताना दिसतोय. N D M Maharashtra news, Majalgaon.
लोकांची चर्चा आहे.
Thank you.